किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत स्थान मिळाल्यानं ठिकठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय. सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सागरी लाटांशी झुंज देणाऱ्या किल्ल्यांचा यामध्ये समावेश असल्यानं या ठिकाणी शिवप्रेमींनी आनंद व्यक्त केला. पर्यटनालाही आता अधिक चालना मिळणार आहे.
आम्हा सगळ्यांना, सिंधुदुर्गवासियांना म्हणून असं नव्हे, कोल्हापूरवासियांना असेल किंवा समस्त महाराष्ट्रातील सगळ्या लोकांना याचा अत्यानंद होतोय, कारण पहिल्यांदा आपले किल्ले जागतिक वारसा स्थळामध्ये जाण्याचं महाराष्ट्रातलं हे पहिलं उदाहरण आहे. इथून पुढे हा प्रवास याचीच उदाहरणं घेऊन ते व्यवस्थित पुढे जाईल. याच्यामुळे तिथल्या स्थानिक रहिवाशांना तर ऊर्जितावस्था, त्यांची आर्थिक उन्नती तर होईलच, रस्ते दळणवळणाची साधनं सुधारतीलच, पण त्याचबरोबर एक आपल्या महाराष्ट्राला एक वेगळं स्वरूप, एक वेगळं प्राधान्य पर्यटनाच्या माध्यमातून प्राप्त होईल.
पन्हाळगडावर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जगभरातल्या पर्यटकांचं स्वागत करण्यासाठी आणि गडाचं वैभव सर्वदूर पोहोचवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी लेझिम पथकासह भव्य मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण इथेही शिवप्रेमींनी जल्लोष केला. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा.